सर्वांना जय महाराष्ट्र, नमस्कार. बंधू आणि भगिनींनो, आपण समाजात राहत असताना आपली मुलं किती सुरक्षित आहेत हे आपण पाहतो का? किंवा आपली मुलं ज्या खेळण्याकडे आकर्षित होतात ते खेळणं किती त्यांच्यासाठी सुरक्षित आहे याचा आपण कधी विचार केला आहे का? कारण जेव्हापासून कोविडचा काळ येऊन गेला त्यानंतर शाळांमध्ये सुद्धा फक्त ऑनलाईन अभ्यास घेण्यात आला. ऑनलाईन म्हणजे मोबाईलवरती. तर तेव्हापासून अगदी नर्सरीमध्ये शिकणाऱ्या मुलापासून ते दहावीला शिकणाऱ्या मुलांपर्यंत आज मोबाईल महत्त्वाचा झालेला आहे. आणि तो मोबाईल मुलांचं भविष्य घडवतो असं वाटतं का तुम्हाला? तर मला असं वाटतं की थोडाफार हात मोबाईलचा नक्की आहे. कारण त्या मोबाईलमध्ये जशा चांगल्या गोष्टी येतात तशा वाईट गोष्टीसुद्धा येत असतात. आणि आपला मुलगा, आपली मुलगी त्या मोबाईलमध्ये काय पाहते हा सुद्धा एक कळीचा मुद्दा आहे आणि विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कारण जेव्हा आपण पालक होतो तेव्हा आपल्याला आपल्या मुलांच्या भविष्याची चिंता असते. पहिल्यासारखं राहिलेलं नाही आता. आता नॉलेजच्या नावाखाली हल्ली आमची मुलं सगळं काही बघताना दिसतात, सगळं शिकताना दिसतात. खूप कमी अशी मुलं आहेत की ज्यांना फक्त करिअर बघायचं असतं आणि करिअरकडे त्यांची धाव असते. पण बरीच मुलं अशी आहेत त्यांच्या हातामध्ये जे दिसतंय त्या प्रकारे त्यांचं भविष्य घडतंय. आत्ता गेल्या आठवड्यामध्ये मी न्यूज चॅनलवरती एक बातमी वाशीची ऐकली होती की शाळेत जाणारी मुलं मुली, एक मुलगा आणि मुलगी, दोघांचं काय प्रेमसंबंध घडले आणि शाळेत जाणारी मुलगी शेवटी प्रेग्नंट झाली. आता हे सगळं होताना मी कुणालाही दोष देत नाही. माझ्या ह्या व्हिडिओमार्फत मी सगळ्यांना कळकळीने सांगू इच्छिते की मी कोणालाही दोष देत नाही, पण जेव्हा आपला मुलगा मुलगी कुणाच्या संपर्कामध्ये आहे किंवा ते त्यांच्या मोबाईलमध्ये काय बघतायत ह्या सगळ्या गोष्टी पालकांनी आवर्जून पाहिल्या पाहिजेत. पालकांचं त्यांच्याकडे लक्ष असलं पाहिजे. तर हा मुद्दा मी आज का मांडते असा विचार करत असाल तुम्ही, कारण असाच एक मुद्दा सोशल प्लॅटफॉर्मवरती आलेला आहे. अगदी नामांकित असा एक शो गेल्या वर्षी जूनमध्ये सुरू झाला होता सोशल मीडियावरती, इंडियाज गॉट लेटेंट असं या शोचं नाव आहे. समय रैना करून एक मुलगा आहे, त्याने हा शो चालू केलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये काय स्टँडअप कॉमेडी केली जाते वगैरे असं सगळं आहे. मला हा शो माहिती नाही, पण आता एका वादाच्या निमित्ताने हा शो जेव्हा समोर आला तेव्हा जेव्हा मी ह्या शोबद्दल जेव्हा जे काही ऐकलं आणि ह्यांचे जे काही कमेंट्स जे मी ऐकलेले आहेत ते विचार करण्याच्या पलीकडचे आहेत.
म्हणून मी मगासपासून म्हणते की आपली मुलं काय बघतात, काय ऐकतात याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. कारण जेव्हा हा समय राणासारखी माणसं आहेत आणि रणवीर अलाहाबादी हे तर अतिशय फेमस असं नाव आहे. रणवीर अलाहाबादीने खूप मोठ्या मोठ्या सुपरस्टार्स किंवा नेते असतील, अगदी इंडियाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचासुद्धा इंटरव्ह्यू त्याच्या पॉडकास्टवरती घेतलेला आहे. आणि खूप कमी वेळेमध्ये तो खूप पुढे गेला, बरेच पैसे कमवले, यशाच्या शिखरावरती पोहोचला. असा हा रणवीर अलाहाबादी. आणि यांच्याबरोबर एक मुलगीसुद्धा होती त्या शोमध्ये. आणि हा शो मला वाटते जवळजवळ सगळ्यांनी पाहिला आहे, कारण यांचा एक चाहता वर्ग झालेला आहे. एक जॅन्झी पब्लिक आपण म्हणतो ना, असा एक चाहता वर्ग झालेला आहे. ते टीनेजर्स असतील किंवा वीस ते पंचवीस वयोगटाची मुलं असेल किंवा त्याच्या पुढे जाऊन मी म्हणेन चाळीस पन पन्नाशीपर्यंतची लोकं असतील, सगळे ह्यांचे पॉडकास्ट बघत असतात आणि ह्यांचे जे शोज चालतात ते सगळे बघतात. आज सगळ्या तुम्ही शाळेत जाणाऱ्या मुलांना जर विचारणार विचारणार तर रणवीर अलाहाबादी, समय रैनासारखी स माणसं हे सगळी लहान मुलं ओळखतात, मोठी माणसं ओळखतात ह्यांना. याचं कारण की यांचे पॉडकास्ट, यांचे शोज सगळेजण बघतात. आता ह्या शोमध्ये जो काय थिल्लरपणा चाललेला आहे ना, म्हणजे मी जेव्हा ऐकलं ना तर मला मी थोडा वेळ शांत झाले की ह्याच्यावरती काय बोलायचं आपण. म्हणजे आपला देश, आपलं भविष्य, आपली मुलं हे कुठल्या लेवलवरती चाललेली आहेत, त्यांना काय हवंय भविष्यामध्ये. म्हणजे तुम्हाला जी माणसं बघतात, जी मुलं बघतात, जे तुमच्यासारखं होण्याचा प्रयत्न करतायत, त्या मुलांना तुम्ही हे देताय, तुम्ही उद्याचं भविष्य असं घडवणार आहे. ही आपली कल्चर आहे, हे आपल्या सं संस्कृती आहे आपली, ही ही भारताची संस्कृती आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या ज्या कॉमेडी शोमध्ये जो स्टँडअप कॉमेडीचा जो तुमचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरून तुम्ही आईवडिलांच्या प्रायव्हेट गोष्टीबद्दल तुम्ही चर्चा करताय आणि एवढ्या घाणेरड्या प्रकारे तुम्ही बोलताय. म्हणजे रणवीरच्या आईवडिलांना मी म्हणेल त्यांना पश्चाताप झाला असेल की ह्या मुलाला जन्माला आल्याबरोबर आम्ही मारून का नाही टाकलं. कारण एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती जेव्हा सगळ्यांच्या हातात मोबाईल आणि सगळे ते बघतात, तेव्हा हा मुलगा आईवडिलांबद्दल असं बोलतोय, त्या आईवडिलांना काय वाटलं असेल? सुरुवातीला काय वाटलं असेल की हा मुलगा आमचं नाव रोशन करतोय, पण आज आजच्या वेळेला जेव्हा त्याने आई वडिलांना सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आणलेलं आहे आणि तो सांगतो, तो त्याच्यामधून सांगतो की मला हे आवडतं, म्हणजे हा कुठल्या लेवलचा मुलगा आहे? हा जो रणवीर आहे, याला कोणता तो अवॉर्ड दिलाय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी? नॅशनल क्रिएटर अवॉर्ड असा एक अवॉर्डने त्याला सन्मानित केले. ते पण कधी? गेल्या वर्षी आठ मार्च, जो महिला दिवस आहे, आठ मार्चच्या दिवशी ह्या रणवीर अलाहाबादीला पंतप्रधान मोदीजींनी या अवॉर्डने सन्मानित केलेलं आहे महिला दिनाच्या दिवशी. नशीब बघा त्याचं. काय करायला पाहिजे या लोकांना? आणि हा समय रैना जो कोण आहे, मी काल परवाच त्याचा एपिसोड बघितलेला. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये के बी सीच्या शोला ॲज अ गेस्ट म्हणून आलेला होता. तर मला असं वाटतंय की यांना लाज वाटली पाहिजे की तुम्ही अशा मोठ्या मोठ्या शोला जातात. ते आपल्या इंडस्ट्रीचे महानायक the great Amitabh Bachchan, त्यांचं आज वय काय चाललंय, पण त्यांची भाषा बघितली का तुम्ही? त्यांची भाषा, त्यांच्या बोलण्याची पद्धत, त्यांचे संस्कार हे पाहिलंय? त्या महानायकाच्या समोर तुम्ही बसून आलात आणि हे शिकलात त्यांच्याकडनं. आजही देशातल्या लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत त्यांची इज्जत करतात. का? तर त्यांचं बोलणं, त्यांची भाषा, त्यांचे संस्कार. उगाचच ते महानायक नाही आहेत, उगा उगाचच ते सुपरस्टार नाही आहेत. आजही लोक त्यांना डोक्यावर घेऊन नाचतात. आणि अशा व्यक्तीच्या कार्यक्रमाला तुम्ही जाऊन आलेले आहेत आणि आज तुम्ही अशा लेवलचा तुमचा शो करता, अशा लेवलची तुमची शोची तुमची कॅटेगरी आहे. अशा लोकांना सगळ्यांनी जोड्याने मिळून मारलं पाहिजे, ह्यांना देशातून हाकलून दिलं पाहिजे. आज आपण म्हणतो की बाहेरचं कल्चर इकडे आलेलं आहे, सर्वसामान्य लोकांनी आणलेलं नाही आहे कल्चर. हे जे पिलावळ आहेत ना, ह्यांनी आणलेलं आहे. हे रणवीर अलाहाबादी, समय रैनासारखी जे पिलावळ आपल्या भारतामध्ये झालेली आहेत ना, हे अशा लोकांनी हे कल्चर इथे आणलेलं आहे आणि इथल्या लहान मुलांपासून सगळ्यांना हे कल्चर दाखवत आहेत की तुम्ही असं वागा. म्हणजे तुम्ही देशाची बर्बादी करायला आलेले आहेत का? म्हणजे आई वडिलांनी काय करायचं, पालकांनी काय करायचं? म्हणजे कायम ती धाकधूक, ती असुरक्षितता पालकांच्या मनामध्ये असणार आहे की अरे आज मोबाईल पोराच्या हातात आहे, काय माहिती रणवीर अलाहाबादीसारखा आणखीन एखादा येईल आणि असं काहीतरी त्या पॉडकास्टवरती, त्या कॉमेडी शोच्या निमित्ताने असं काहीतरी टाकणार आहे आणि ते माझा लहान मुलगा ऐकणार आहे, ते बघणार आहे, त्याविषयी आतुर आतुरता लागणार आहे. यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. एक पिढी बर्बाद करतायत ही अशी माणसं. खरं तर ह्यांना सेन्सॉरचे काही नियम लागू नयेत म्हणून ह्यांना पाहिजे तसं, म्हणजे आता वेब सिरीज घ्या, जे ओ टी टीवरती रिलीज होत आहेत, ते सिनेमे घ्या किंवा हे असे शोज, यांना सेन्सॉर बोर्डचे नियम लागू नयेत, खरं तर लागले पाहिजेत. कारण यांना काय बोललं पाहिजे, किती बोललं पाहिजे, यांचे सीन कुठपर्यंत असतात, कारण घराघरात टी व्ही आहे आणि घराघरामध्ये ओ टी टी बघितला जातो, घराघरांमध्ये वेबसिरीज बघितली जाते, असे शोज घराघरांमध्ये बघितले जातं. मग ह्यांनी काय दाखवायचं समाजाला, काय द्यायचं हे, तर ह्यांच्यावरती पण नियम लागले पाहिजेत. कारण सर्रासपणे इतक्या खालच्या दर्जाच्या शिव्या वापरल्या जातात, इतके घाणेरडे सीन दाखवले जातात. आपलं सरकार करताय काय? आपल्या सरकारला त्यांच्या राजकारणामधनंच फुरसत मिळत नाहीये. आपला समाज कुठे चाललेला आहे इकडे लक्ष नाहीये, पण कुठल्या तरी क्रिएटरला उचलून त्याला सन्मानित करणं हे मोदीजींना बऱ्यापैकी येतं. मग आता माझी विनंती आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना की हा सन्मान त्या रणवीर अलाहाबादीकडनं तुम्ही काढून घ्या, कारण देशाच्या पंतप्रधानाची पण काही इज्जत आहे, काही अब्रू आहे. तो जो सन्मान दिलेला आहे, तो जो अवॉर्ड दिलेला आहे, तो पंतप्रधानांनी परत काढून घ्यावा. ह्यांचं ह्या चॅनलचं पूर्ण ह्यांना बाद करून टाकावं, ह्यांनी परत ह्या चॅनल्सवरती दिसता कामा नये. असे कितीतरी चॅनल्स आहेत जे उघडून बसलेले आहेत. मला कळत नाही की कॉमेडीसाठी तुम्हाला एवढ्या खालच्या दर्जाची काम कॉमेडी करायची गरज आहे का? तुम्ही आई वडिलांपर्यंत जाता, तुम्ही लेडीजपर्यंत जाताय का महिलांपर्यंत तुम्ही पोहोचताय, म्हणजे त्याशिवाय कॉमेडी होऊ शकत नाही का? खरं तर मला हे बोलायला सुद्धा लाज वाटते, कारण माझ्याही घरात माझी मुलं आहेत, मुलगी आहे, माझा परिवार आहे अख्खा. आज मुलं कुठल्या दृष्टिकोनातून बघणार आहेत? म्हणजे हे तुम्ही करताय, हे देशामध्ये विष पसरवताय सगळीकडे. जेव्हा सगळा देश, देशातली सगळी लोकं महाकुंभ मेळ्यामध्ये चालली आहे, तिकडे काहीतरी संस्कार संस्कारित होण्याचं एक बहाणा आहे, सगळे गेट टुगेदर होण्याचं एक कारण आहे, सगळे एकत्र येतात, देशातल्या चारही कोणातली लोकं एकत्र येतात तिथे. जेव्हा हे महाकुंभमेळा चालू आहे त्याच वेळेला अशी माणसं देशामध्ये अशा प्रकारचा संस्कार आपल्या मुलांना देत आहेत. मग मला एक प्रश्न विचारायचा आहे, हे जे काही संस्कार आहे, कल्चर आहे, हे कोणी पाळायचं? फक्त मध्यम वर्ग आणि गरीब वर्गाने पाळायचे ते संस्कार वगैरे, आणि वरच्या लोकांनी काय करायचं? जे हायर क्लासचे जे लोक आहेत, रणवीर अलाहाबादीसारखे करोडपती घरातली जी मुलं आहेत, त्यांनी काय करायचं? त्यांनी स्वतःही वाया जायचं आणि इतर पिढीलाही वाया घालवायचं. मग ह्यांच्यावरती गुन्हा का नाही दाखल करायचं? कारण तुम्ही एका अख्ख्या पिढीचा बळी घेताय. खरं तर ह्यांच्यावरती गुन्हा दाखल करून ह्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. ह्या अशा प्रवृत्ती जागीच ठेचल्या तर पुन्हा अशा जन्माला नाही येणार.
म्हणजे भीती वाटायला लागली आता की ह्यांचं करायचं काय. खरं तर असे शोज वगैरे मी कधी बघत नाही, पण अशी चर्चा झाल्याच्या नंतर मी काल पाहिलं, विचार करण्याच्या पलीकडे होतं. मी ऐकू शकत नव्हते ह्या गोष्टी. अशा प्रकारची त्यांची कॉमेडी चालली, कारण ह्या देशामध्ये काही कॉमेडियन्स होऊन गेले नाहीत का, असं आहे का? कॉमेडियन झाले नाहीत का? जॉनी लिव्हरसारखा माणूस अजूनही आहे आपल्यामध्ये, त्यांची कॉमेडी घ्या. असे कितीतरी कॉमेडियन्स, महमूद आपले जे कलाकार होऊन गेले, महमूदसारखी कॉमेडी त्यांनी पूर्ण जगाला हसवलेलं आहे. असे कितीतरी कलाकार आहेत ज्यांनी सगळ्यांना हसवलेलं आहे, प्युअर कॉमेडी. आत्ता हल्लीचं कपिल शर्मा, त्याची कॉमेडी पाहिले कधी? त्याचे शोज बघायला लोक जगभरातून येतात मुंबईमध्ये. त्याच्या शोला स्वतः त्याची आई बसलेली असते. इतका क्लिअर त्याचा कॉमेडी शो आहे, इतका क्लिअर. जर मला तुम्ही बोलाल ना तर ह्याच्यामध्ये सगळ्यात वरच्या स्थानावरती आत्ताच्या काळात जर कोण असेल तर तुम्हाला वाटतं कपिल शर्मा. कपिल शर्माला माहिती आहे की आई काय असते, बहीण काय असते, मैत्रीण काय असते, कारण त्याच्या कॉमेडीमध्ये कुठेही ती वल्गॅरिटी दिसत नाही. म्हणून तर देशभरात त्याचे फॅन आहेत. पण ह्या अशा प्रवृत्तींना कळणार नाही कॉमेडी म्हणजे काय असतं. त्यांना एवढंच माहिती आहे की एखादी शिवी घालणं किंवा एखाद्या महिलेवरती जोक करणं, घाणेरडं काहीतरी बोलणं, म्हणजे जे बसलेले आहेत तरुण असतील किंवा कोणी असेल ते टाळ्या वाजवतात, म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही खूप चांगलं बोलतो. याला कॉमेडी नाही म्हणत. आता आपल्याला ठरवायचंय, आपल्यासारख्या सर्वसामान्यांना ठरवायचंय की आपल्या मुलांनी काय बघितलं पाहिजे, हे आपल्याला ठरवायचं आहे. नाहीतर आपला भविष्य हा अंधकारात असणार आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्या. आत्ताच जागे व्हा. तेव्हा आपली मुलं काय बघतात याच्यावरती प्रामुख्याने लक्ष घाला, एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.